Sanej Ayurvedic food supplement and medicine. Bangladeshi नागरिकांना पेण पोलिसांकडून अटक. पेण पोलीस ठाणे हद्दीत मौजे तरणखोप गावच्या हद्दीत बांगलादेशी नागरिक असल्याची खात्रीशीर बातमी मिळाल्यानं त्याबाबत कायदेशीर कारवाई करण्याबाबत पेण पोलीस निरीक्षक यांच्याकडून सूचना मिळाल्या होत्या. त्यानुसार पेण पोलीस स्टेशनकडील पथकानं सदर ठिकाणी छापा टाकून कारवाई केली असता सदर ठिकाणी दोन बांगलादेशी नागरिक आपले वास्तव्य लपवून अनधिकृतपणे वास्तव्य करत असताना मिळून आले. त्यांच्याकडे चौकशी केली असता ते बांगलादेशी नागरिक असल्याची खात्री पटल्यानं त्याबाबत पेण पोलीस ठाणे इथं बांगलादेशी इसम नामे जसीमोद्दीन अब्दुल कासिम काझी, वयवर्ष एकोणपन्नास, राहणार मोहन सखाराम पाटील यांची चाळ, अमृत बेकरीजवळ, तरणखोप, तालुका पेण, जिल्हा रायगड, मूळ राहणार बगुरा, पोलीस स्टेशन अभयपूर, जिल्हा झेनाईदा, बांगलादेश. लिली खातून खुर्शीद अली, वयवर्ष त्रेचाळीस, राहणार मोहन सखाराम पाटील यांची चाळ, अमृत बेकरीजवळ, तरणखोप, तालुका पेण, जिल्हा रायगड, मूळ राहणार नवारोन, पोस्ट जादोबोपूर देश बांगलादेश यांच्या विरुद्ध गुन्हा रजिस्टर नंबर एकशे एक ऑब्लिक दोन हजार पंचवीस, परकीय नागरिक अधिनियम एकोणीसशे सेहेचाळीसचे कलम चौदासह परकीय नागरिक आदेश एकोणीसशे अठ्ठेचाळीसचे नियम तीन एकसह पारपत्र भारतात प्रवेश नियम एकोणीसशे साठचा नियम तीन सहा अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला असून दोन आरोपींना अटक करण्यात आली आहे. सदरची कारवाई श्रीमती आंचल दलाल, पोलीस अधीक्षक रायगड, अभिजित शिवथरे, अपर पोलीस अधीक्षक रायगड, गजानन टोंपे, उपविभागीय पोलीस अधिकारी पेण यांच्या मार्गदर्शनाखाली संदीप बागुल, पेण पोलीस निरीक्षक, पोलीस ठाणे पेण व निलेश राजपूत, सहाय्यक पोलीस निरीक्षक, पेण पोलीस ठाणे यांच्या सूचनेनुसार पेण पोलीस ठाणेकडील पोलीस उपनिरीक्षक समद बेग, पोलीस उपनिरीक्षक प्रतीक पोकळे, पोलीस हवालदार संतोष जाधव, पोलीस हवालदार प्रकाश कोकरे, पोलीस हवालदार सतीश पाटील, पोलीस हवालदार अजिंक्य म्हात्रे, पोलीस हवालदार भूपेश वेळे, महिला पोलीस हवालदार सुषमा भोईर, महिला पोलीस हवालदार स्वरा पाटील, पोलीस नाईक अमोल म्हात्रे, पोलीस शिपाई तलवारे यांनी केली आहे. सदरबाबत पोलीस उपनिरीक्षक प्रतीक पोकळे यांनी पेण पोलीस ठाण्यात तक्रार दिली असून खुणाचा गुन्ह्याचा अधिक तपास पोलीस उपनिरीक्षक समद बेग करत आहेत. Sanej Care, Sanjeevani centre building, name plot number F three, near Gokhale school, sector number बारा, शॉप नंबर बारा. मोबाईल नंबर अठ्ठ्याऐंशी अठ्ठावीस अडतीस ऐंशी झिरो चार आणि ऐंशी सत्याऐंशी झिरो दोन दहा झिरो चार.